नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर आज इथे आहेत ना आपण काय करणार आहे, डब्याला वगैरे आपल्याला आहेत ना ब प्रत्येक वेळेस आहेत ना असा प्रश्न पडतो की काय भाजी करायची. तर आता तुम्ही बघितलंच असेल माझ्या हातामध्ये छान अशी ही मटकी आहे, मस्त अशी भिजून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये वाटाणे वगैरे परत आपले हरभरे वगैरे हे सर्व याच्यामध्ये मिक्स आहे. तर याचीत ना आपण बिना पाण्याचा यूज न करता, म्हणजे थोडं एक थेंबही पाण्याचा यूज न करता आपण आहेत ना छान अशी सुकी भाजी इथं बनवणार आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे बघा. एकदा नक्की करून बघा आणि इतकी टेस्टी होते ना ही भाजी आणि बनवायला पण एकदम झटपट होते आणि डब्यासाठी ते एकदम खूपच छान. थोडंही पाणी न वापरता बनवलेली ही मटकी म्हणजेच सुकी हुसळ डब्यासाठी अगदी सोपी आणि खूप छान टेस्टी आहे. तर व्हिडिओत ना कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघा. तर खूप छान इथं मटकीची ही ना एकदम टेस्टी भाजी बनवून तयार होते. ते बघा लिंबू वगैरे पिळून जर खाल्लत ना, लिंबू तुम्ही शिजताना पण टाकू शकतात, पण कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. त्याच्यामुळे भाजी जर आपण बनवून घेतल्यावरतीच येत ना, ज्याला पाहिजे त्याने मस्त लिंबू पिळून घ्यायचं आणि खूप छान टेस्ट लागते. आता ही ना हुसळ बनवण्यासाठी काय करायचं, आता मी ना अशी म्हणजे अंदाजेच हुसळ घेतली मला हवी तेवढी, कारण ती भिजवलेली आहेत ना, ती काय अशी म्हणजे मोजून वगैरे भिजवलेली नाही. जेवढी मला पाहिजे होती ना भाजी बनवण्यासाठी, सुकी भाजी बनवण्यासाठी, तर तेवढी इथे हुसळ मी घेतली आणि ती छान अशी धुवून घ्यायची आपल्याला. आणि धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, ते वरचं येतात ना ते हुसळीला वरती तरंगतं, ते काढून टाकायचे आहेत आपल्याला. म्हणजे आहेत ना ते भाजी शिजल्यावरती वरती येत नाही, मग ते चांगलं वाटत नाही आणि ते खायला पण त्याची टेस्ट नाही लागत, असं आंबूस वास येतो त्याचा. आणि उसळ ही व्यवस्थित तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आणि राळून राळून धुवायची बरं कधी, कारण की त्याच्यामध्ये ना आता काय थंडी आहे आणि थंडीमध्ये काय होतं, जे कुचीर वगैरे राहून जातात ना, आता थंडीमध्ये व्यवस्थित काही काही वेळेस आहेत ना, काही काही हे जे मठ असतात ना ते व्यवस्थित भिजत नाही, त्याच्यामुळे ना ते असे कडक लागतात, ते कुचीर असतात ते, तर ते व्यवस्थित राळून घ्यायचे. आणि ते राळून झाले व्यवस्थित छान असे तीन ते चार पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचे. आता मी इथे आहेत ना दोन तीन पाण्याने धुतलंय, पण परत लास्टनी ना परत लास्टला आता हे धुवून घेते मी ती आणि तुम्हाला दाखवते ते मी कसं धुवून घेतलंय ते. तर छान असं मी ना असं व्यवस्थित एका हाताने थोडंसं कसं चोळून धुतलंय. चोळून धुतल्याचं कारण एवढंच आहे की जे असतात ना त्याला ते हुसळीचे जे वरती आलेले असतात ते टोप, ते निघून जातात. आणि ते धुवून छान असं बाजूला ठेवून दिलं आहे मी. आणि इथे ना टोमॅटो कापून घेतले आहेत, अद्रक एकदम बारीक कापून घेतले आणि चार पाच कांदे कापून घेतलेत आणि लसण. आता हा लसण कोणता आहेत बघा तुम्ही, आता आता जो नवीन लसूण आला आहेत ना तो लसण आहे हा. आणि त्याला आहेत ना अजिबात पण त्याला ते असं हे नाही बरं का, म्हणजे ते साल वगैरे नाही, तर डायरेक्ट कापून घेतला तरी चालतो तो, म्हणून तो असं वाटतं जसं का कांद्यासारखाच दिसतोय तो. आणि त्याचे असे त्याच्या त्या असतात ना ते ते निघालेले नाही त्याच्या त्या कांड्या, तो फक्त मी असा कांद्यासारखाच कापून घेतलाय. आणि बघा छान अशी आपली ही मस्त ही मटकी धुवून आणि अशी पाणी निथरून मी इथं तयार करून ठेवली आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरतीच नाही बघा हे भांडं एक ठेवून घेतलं आहेत मी नॉनस्टिकचं.
त्याच्यामध्ये तुम्हाला जे पण घ्यायचं आहे ते तुम्ही कुकरमध्ये करा हवं तर, पण याच्यामध्ये ना आपण पाण्याचा थोडाही पण वापर करणार नाही, एकही थेंब पाण्याचा वापर करणार नाही इथं. त्याच्यासाठी ना कुकर वगैरेमध्ये पण शिजवणार नाही, कारण कुकरची चव पण एक अशी म्हणजे थोडीशी वेगळीच लागते. जशी तुम्ही मोकळं शिजवाल ना असं त्यापेक्षा ना कुकरची जर तुम्ही खाल्लेली असेल ना त्यापेक्षा याची चव ही खूप छान लागते. तर मी याच्यामध्ये ना हवं तेवढं तेल मला घालून घेतलं आहे आणि तेल व्यवस्थित तडतडलं का याच्यामध्ये ना मी ते आपले ते तेजपत्ते असतात ना ते घालून घेतले दोन तीन, आणि जो आपण बारीक कट केलेला जो अद्रक होतात ना ते अद्रक पण घेतलं, ते पण घालून घेतलंय. तुम्ही हे ना कस किसून पण घेऊ शकतात बरं का. आणि जो लसण होतात ना तो लसण पण मी याच्यामध्ये फोडणीमध्ये घालून घेतला आहे. आणि लसण घातल्यानंतर येत ना याच्यामध्ये आपल्याला बाकीचे पण जे मसाले असतात म्हणजे जसं जिरे, परत मोहरी, तर मला येत ना इथं मी मोहरी घालून घेतली आहे, तर जिरे आहेत ना तुम्ही जिरे घालू शकतात. तर मला इथं जिरेची पूड होती माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्यांची, तर ती इथं मी इथं घालून घेतली थोडीशी. तर तुम्ही इथं जिरे पण घालू शकतात बरं का. आणि इथं येत ना मी आपली जे हे असतं ना धना पावडर असते ती धना पावडर इथं घालून घेतली आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे एकदा छान परतलं व्यवस्थित आणि जास्त तेल गरम करून नाही द्यायचं आहे, असं नॉर्मलच गरम पाहिजे तेल, म्हणजे हे मसाले जे आपण घातलेत ना ते करपले जात नाही, जळले जात नाही, त्याची ते इथं काळजी घ्यायची आपल्याला. आणि एकच आहेत ना मी इथं हिरवी इलायची घेतली बरं का. ह्या हिरव्या इलायची ना इतकी छान चव येतात ना. आता मसाले आपण बिलकुल पण इथं वापरणार नाही आहे, पण ह्या भाजीला आहेत ना तुम्ही एकच इथं हिरवी इलायची घालून बघा, खूप भन्नाट चव लागते याची. आणि तुम्हाला जर या भाजीमध्ये आहेत ना गरम मसाला जरी घालायचा असला ना तरी तुम्ही घालू शकता, पण मला आहेत ना लाल मसाल्याचीच भाजी बनवायची होती, म्हणजे लाल तिखटचीच भाजी बनवायची होती. आता सर्व हे मसाले आहेत ना फ्राय फ्राय करून घेतल्यानंतर मी हा कांदा आहेत ना तो पण इथं घालून घेतला आहे त्याच्यामध्ये आणि छान आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा फ्राय करायचा आहे म्हटलं माझ्यावर म्हणजे आहेत ना आपल्याला हा ब्राऊन वगैरे अजिबात पण करायचा नाही बरं का, कारण की ना आपल्याला याच्यामध्ये ना बिना पाण्याची उसळ शिजवायची आहे, म्हणून आहेत ना आपल्याला उसळीला आहेत ना पाणी थोडंफार भेटलं पाहिजे. तर हे कांद्याचं जे मॉइश्चर निघतं ना, म्हणजे ते कांद्यामध्ये पाणी असतं ते निघतात ना, ते त्याच्यामध्ये जाऊन त्याला ते शिजायला मदत होते. आणि याची जी जेवढी पण ह्या कांद्याच्या पाण्याची चव असते ना ते त्याच्यामध्ये उतरते आणि खूप छान आणि खूप अशी भन्नाट चव लागते त्याच्यावाली. तर आता इथे ना माझं झालं इथं परतून, हे बघा जास्त मी असं परतलं नाही आहे. आणि याच्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ मीठ घालून घ्यायचं. आता आपली क्वांटिटी किती ना त्यानुसार मीठ घालून घ्यायची. मी एक चमच आणि अगदी थोडंसं वरून घालून घेतलंय बघा. आता नंतर जर तुम्हाला वाटलं ना मीठ घालायची गरज आहे तरच मीठ घालायचं आहे, नाहीतर नाही पण घातलं ना तरी पण चालेल मीठ, कारण मी तर मला नव्हतं लागलं याच्यामध्ये नंतरचं पण मीठ. तर छान इथं परतून घ्यायचं आहे. आणि इथं काय करायचं आता आपल्याला थोडंसं घेत नाही याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने काय होतं, हे थोडेसे कांदे सॉफ्ट होतात आणि छान पटकन तयार शिजले जातात. आणि मीठ घालायचं कारण हे पण आहेत की इथे हे लागलं जात नाही आणि याचा कलर पण चेंज होत नाही बरं का, आणि पटकन असं आपल्याला पाहिजे ना, जसं परतला गेला पाहिजे कांदा असं परतला जातो त्याच्यामध्ये. म्हणून काय करायचं आहे आपल्याला याच्यावरती ना थोडंसं झाकण पण ठेवायचं आहे आणि जास्त पण कांदा असा लाल वगैरे करायचा नाही आपल्याला. आता इथं मी काय केलं आहे, जे याच्यावरचं झाकण आहेत ना तेच याच्यावरती मी हे ठेवून घेतलं आहे आणि थोडा वेळ ठेवलं आहे त्याची जी वाफ दडपूस तर म्हणजे चार पाच मिनिट मी ठेवलं आहे एकदम कमी गॅसवर, का इथं गॅस पण एकदम कमी करायचा आहे. आता ह्या प्रकारचं झालं आहे आपलं, असं झालं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स केलं की मग आपल्याला याच्यामध्ये मसाले कालवायचे. आता येत ना ह्या स्टेजला आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला जे पण मसाले घालायचे म्हणजे तुम्हाला जर समजा गरम मसाला वगैरे घालायचा असेल तो पण तुम्ही घालू शकतात, पण मी इथे आहेत ना आता गरम मसाला वगैरे घालणार नाही आहे. छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, व्यवस्थित असं परतून घेतलं आहे आणि परतून घेतल्यानंतर आहेत ना आपण आता हे जे बाकीचे सर्व आहेत ना ते इथं घालून घेणार आहे. तर हे बघा इथे आहेत ना मी लाल तिखट घालून घेतले. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे बरं का, तर ते मी इथं एक चमच घालून घेतलं आहे आणि आपलं नॉर्मल लाल तिखट आहेत ना ते पण इथं घालून घेते आहे. तर नॉर्मल लाल तिखट आहेत ना मी इथं काश्मीरी लाल तिखट मी घातले तर दोन चमच आणि इथं आपलं नॉर्मल लाल तिखट आहेत ना ते अर्धा चमच घातले, कारण ते खूप तिखट आहे बरं का. आणि इथनं हळद घालून घेतली आहे आपल्याला जवळजवळ अर्धा चमच हळद घालून घेतली आहे. आणि परत याच्यामध्ये ना मी थोडीशी ना धना पावडर घालून घेतली, थोडीशी घातली, मग मग मगाशी पण थोडीशी घालून घेतली होती, आत्ता पण थोडीशी घातली आणि थोडंसं हिंग पण घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि छान असं आहेत ना मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला. आता हे मसाले सगळे व्यवस्थित असे मिक्स झाले व्यवस्थित याच्यात असे पूर्ण परतले गेलेत ना की मग आपल्याला बाकीच्या गोष्टी घालायच्या. तर इथे आहेत ना जेवढी पण मी कोथिंबीर कापून घेतली होती आणि ना भरभरून कोथिंबीर घालायची बरं का, खूपच छान टेस्ट लागते, एकदम भन्नाट टेस्ट लागते या कोथिंबीरीची. तर आधीच आहेत ना आपल्याला या मसाल्यामध्ये खूप ही कोथिंबीर वगैरे घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं परतून वगैरे घेतलं छान की मग आपल्याला आहेत ना जो टोमॅटो आपण कापून ठेवले आहेत ना ते टाकायचे. आता इथं छोटे छोटे दोनच टोमॅटो घेतले होते मी, ते इथं घालून घेते मी, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्या. आता मी ना सा सात ते आठ माणसांसाठी इथं भाजी बनवली होती ही सुकी भाजी. तर त्याच्यामध्ये ना मी आता हा टोमॅटो ह्या स्टेजलाच घालायचा आहे आपल्याला, कारण की ना आपल्याला टोमॅटो लगेच काही शिजून घ्यायचा नाही, कारण ते टोमॅटोमधलं पाणी पण येत ना आपल्याला हे उसळ शिजवायला काम येणार आहे. म्हणजे आपण उसळीमध्ये ना अगदी एकही थेंब पाण्याचा वापरणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते इथे. तर आहेत ना इथे हा छान असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित एकदम की मग आपल्याला येत ना आता इथं थोडंसं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जास्त पण वेळ नाही ठेवायचं, पण दोन एक मिनिट म्हणजे त्याच्यात असं थोडंसं वाफ दडपली पाहिजे, त्या वाफेचं पाणी इथं तयार होतं. हे बघा अशी वाफ दडपली आपल्याला असं झालं. हे बघा छान असं तेल वगैरे सुटलं आहे त्याला. आणि हे एवढं ह्या स्टेजला आलं की मग आपल्याला जी आपण मटकी ठेवलीत ना स्वच्छ धुवून वगैरे, ती मटकीत ना आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे व्यवस्थित अशी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आहेत ना पूर्ण ही मटकी याच्यामध्ये मी घालून घेतली आणि छान मिक्स करून घेतली त्याच्यामध्ये एकदम खालीवर वगैरे असं सगळं काही व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही कलर टेक्चर तर आत्ताच त्याचा एवढा छान दिसतोय ना, तेव्हा भाजी झाल्यावर तर एकदम छान. तर सगळे मी इथं आहेत ना असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं की मग आता तुम्हाला जर खूपच जास्त घाई असेल ना, जर तुम्हाला सकाळी किंवा डब्याला वगैरे जर द्यायची असेल तर तुम्ही ना कुकरला पण लावू शकता बरं का. पण कुकरला लावताना काय करायचं आहे, सेम हीच प्रोसिजर करायची आहे. फक्त कुकरचं झाकण लावलं की एकदम लो गॅसवरती ना दोन तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या, एकदम लो गॅसवरती बरं का. दोन दोन झालं तरी चालतं, कारण की त्याला वेळ लागतो लो गॅसवरती म्हटल्यावर. आधी काय करायचं आहे, गॅस फुल करून कुकर असा तापवून घ्यायचा म्हणजे, आणि मग नंतर येत ना लगेच म्हणजे दोन एक मिनटं करायचा फक्त, नंतर लगेच लो करायचा आणि मग त्याच्यावरती तुम्ही कुकरमध्ये पण करून घेऊ शकता. पण कुकरपेक्षा येत ना हे तुम्ही एकदा करून बघा, खूपच भारी टेस्ट लागते बरं का ह्या भाजीची. तर हे बघा इथं आहेत ना झाकण ठेवलं होतं मी, त्याची वाफ वगैरे दडपली आणि ह्या दोन तीन मिनटं जर ठेवलं ना तरी पण चालतंय बरं का. आणि छान मिक्स करून घ्यायचं आता हे. आणि मिक्स केल्यानंतर आहेत ना आपल्याला मग काय करायचं आहे, याच्यावरती एक ताट ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी जर घालायचंच नाही म्हटल्यावरती, आणि जर तुम्ही तुम्ही इथनं जर याच्यामध्ये मीठ जर एकदमच कमी घातलं असेल ना तर ह्या स्टेजला इथं थोडंसं मीठ घालून घ्यायचं बरं का आपण. ह्या स्टेजला आहेत ना इथं मीठ घालून घेतलं की आता मी इथं इथं एक ताटली घेतली होती, ती काय बसली नाही म्हणून दुसरी ताटली घेतली ज्याच्यावरती बसत होती ती, आणि ही ताटली त्याच्यावरती ठेवून घेतली की याच्यावरती ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय, थोडंसं पाणी घालायचंय म्हणजे शिजूस तर. आणि इथं ना गॅस एकदम लो करायचा आहे बरं का, एकदम कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवरती ना हे शिजून द्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे म्हणजे खाली इथनं ते लागलं गेलं नाही पाहिजे. तर अजिबात पण लागलेलं नव्हतं, पण मी तरी पण इथनं चेक केलं तर हे पाणी असं त्याच्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे हे पाणी पण वरती तसंच राहतं आणि खाली इथनं भाजी पण आपली खूप छान अशी मस्त शिजते पण. आता ही भाजी इथनं जास्त पण शिजली नाही तर ते अजिबात पण बरोबर लागत नाही बरं का, म्हणून आपल्याला इथनं अशी मीडियम शिजवायची असते ही भाजी. तर हे बघा पुन्हा जिथं आपण चेक करायला घेतलंय, बघू शकता तुम्ही किती छान झालीत बघा, पूर्ण असं त्याच्यामध्ये ते तेल वगैरे दिसतंय आणि अजिबात पण लागली नाही बरं का खाली भाजी, अजिबात पण करपली नाही, लागली नाही, काहीच नाही. आणि इथनं शिजली पण खूपच छान आहे. आता इथं ना मी तुम्हाला टेस्ट पण म्हणजे चेक पण करून दाखवते तुम्हाला की ही भाजी शिजली की नाही शिजली. छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि एकदम कमी गॅसवरती पण. तर हे बघा आता मी इथनं इथं चेक करायला घेतली आहे बघा, ह्याच प्रकारची आपल्याला भाजी झाली पाहिजे, एवढीच शिजवायची, जास्त अजिबात पण शिजवायची आपल्याला, गाळ वगैरे बिलकुल पण करायचा नाही. जे आपण भाजी जी उकडून वगैरे घेतो ना त्याची चव पण जाते, टेस्ट पण एकदम वेगळी लागते. ह्या प्रकारे जर तुम्ही एकदा जर भाजी करून बघितली ना बघा त्याची टेस्ट कशी लागते. आणि एकदा जर तुम्ही करून बघितली तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुमची पण भाजी अशीच झाली का म्हणून, म्हणजे ही सुकी आपली जी म्हणतो आपण सुकी हुसळ किंवा सुकी मटकी ही कशी झाली ना ती मला नक्की सांगा बरं का. तर हे बघा खूप छान अशी इथं आपली मटकी बनवून तयार होती आणि इथं मी इथनं प्लेटिंग करायला घेतली आहे. आणि बघा इथं मी प्ले प्लेटिंगमध्ये काढून घेतले आणि त्याच्यावर दोन ना अशी थोडीशी ना हिरवी कोथिंबीर मस्त कापून घेतली. बघा किती छान इतकी सुंदर दिसतीत ना, जशी दिसायला सुंदर आहेत ना तशी खायला पण एकच नंबर बरं का, इतकी भारी इतकी टेस्टी झाली होती ना, वाव खूपच छान. बघू शकता तुम्ही हे बघा पूर्ण म्हणजे आहेत ना बघितलं बघितलं म्हणजे त्याचा वास तर एवढा भारी होता, इतका छान होतात ना. काही आपण उसळ वगैरे आता होतो त्यावेळेस त्याचा कसा आंबूस वगैरे वास होता, तसा अजिबात याचा असा वास येत नाही. हे बघा, खूपच छान अशी आपली इथनं ही मटकीची म्हणजे उसळ इथं कोरडी उसळ जी म्हणतो आपण, सुकी उसळ, ती बनवून तयार आहे. बघा किती छान दिसते, एकदम टेस्टी. बघितलं बघितलं खायची इच्छा होते ना. आता मी इथं टेस्ट करून बघते. वाव, खूपच छान झाली बघा, एकच नंबर. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना, तर त्याचं नोटिफिकेशन असतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा छानशा एखाद्या मस्त अशा टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.